O S news, प्रवाह सत्याचा.
काँग्रेसचे शिर्डी शहर अध्यक्ष सचिन चौगुले आणि माजी नगरसेवक सुरेश आरणे यांच्यावर झालेला हल्ला हा लोकशाहीचा गळा घोटण्यासारखा असून प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यामुळे बोललंच पाहिजे. मात्र यातून जर एखाद्यावर हल्ला होत असेल तर त्याचा आम्ही निषेध करतो, असं मत कृषीभूषण प्रभावती घोगरे यांनी व्यक्त केलंय. घोगरे यांनी संगमनेर येथे उपचार घेत असलेल्या चौगुले आणि आरणे यांना रुग्णालयात जाऊन भेट दिली. या प्रसंगी त्या बोलत होत्या.
लोणी येथे सचिन चौगुले या आमच्या कार्यकर्त्यावर जो भ्याड हल्ला झाला, त्यांना भेटण्यासाठी मी आले. अतिशय म्हणजे लोणी आणि संगमनेर वर्दळीचा रस्ता असताना त्यांची गाडी अडवून त्यांच्यावर जो हल्ला झाला तो काय चोरीसाठी किंवा लुबाडण्यासाठी नव्हता, तर त्या लोकांनी बाकीच्यांना बाहेर काढून त्यांना मारहाण केली व शिवीगाळ केली. म्हणजे ही अतिशय वाईट घटना आहे. आज लोकशाही जिवंत राहिली की नाही, लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम चालू आहे. व्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे, प्रत्येकाने बोललं पाहिजे. आणि त्याची अशी म्हणजे इतक्या वर्दळीच्या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला झाला आणि त्यांना गंभीर दुखापत झाली. त्यांच्याबरोबर जे आरणे म्हणून त्यांचे सहकारी आहे त्यांना पण मारण्यात आलं. या घटनेचा मी खूप निषेध करते. आणि माझं पोलीस यंत्रणेला माझं म्हणणं आहे की याचा तुम्ही निरपेक्षपणे या सगळ्याचा शोध लावून गुन्हेगारांवर कारवाई केली पाहिजे. या सगळ्या गटाचा, या सगळ्या घटनेचा सूत्रधार कोण आहे याची पण शहानिशा करून आपण निरपेक्षपणे सचिन चौगुलेच्या चौगुलेला न्याय देण्यात आला अशी मी अपेक्षा व्यक्त करते. लोणीसारख्या जी सहकाराची पंढरी म्हणतात अशा ठिकाणी सहकाराच्या पंढरीत गुंडांचा गजर आणि सुपारी घेऊन मारायला हजर अशी स्थिती झालेली आहे. तरी पोलिसांनी या सर्व गोष्टीकडे लक्ष द्यावे. याचा सूत्रधार कोण याची शहानिशा करावी व सचिन चौगुलेला न्याय द्यावा अशी माझी विनंती आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या अकरा लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.